नमस्कार मित्रांनो, Marathi Update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीत अनेक अभिनेत्री आपल्या कामासोबतच वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत राहिल्या आहेत. काही अभिनेत्रींचे संसार अल्पावधीत मोडले, मात्र घटस्फोटानंतर त्यांनी अविवाहित राहणं पसंत केलं. तर आज आपण अशाच काही अभिनेत्रींचा आढावा घेणार आहोत. तेजस्विनी पंडित. अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने दोन हजार बारा मध्ये बालपणीचा मित्र आणि बिझनेसमॅन भूषण भोपळे बरोबर लग्न केलं. काही वर्षातच त्यांचा डिवोर्स झाला. तेजस्विनीने या विषयावर फारसं भाष्य केलेलं नाही, मात्र ती आज अविवाहित आयुष्य जगत आहे. स्मिता गोंदकर. स्मिता गोंदकर हिने सिद्धार्थ बांडियाबरोबर लग्न केलं होतं, पण सिद्धार्थने तिला धोका दिल्याचा आरोप अभिनेत्रीने केला होता. तिने त्याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. स्मिता आजही सिंगल आहे. उषा नाडकर्णी. ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनीही पतीपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी काही वर्षांपूर्वी घटस्फोट घेतला. बिग बॉस मराठीमध्ये त्यांनी याबद्दल खुलेपणाने सांगितलं होतं. शाल्मली टोळे. शाल्मली दोन हजार दहा मध्ये अभिनेता पियुष रानडे बरोबर लग्न केलं, मात्र दोन हजार चौदा मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. शाल्मली आजही अविवाहित आहे. मयुरी वाघ. पियुष रानडेने दुसरं लग्न अभिनेत्री मयुरी वाघ बरोबर केलं. दोन हजार सतरा मध्ये झालेलं हे लग्न काही महिन्यातच मोडलं. मयुरीनेही घटस्फोटानंतर आजवर लग्न न करता अविवाहित राहणं पसंत केलं आहे. त्यानंतर पियुषने अभिनेत्री सुरुची आडाकरशी लग्न केलं. सई ताम्हणकर. सई ताम्हणकरने अमय गोसावीशी लग्न केलं होतं, मात्र त्यांचं नातं टिकू शकलं नाही. सई नंतर एका रिलेशनशिपमध्ये होती, पण त्यातही ब्रेकअप झालं. त्यामुळे सई आज सिंगल आहे. अपूर्वा नेमळेकर. अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरचंही वैवाहिक जीवन फार काळ टिकू शकलं नाही. लग्नात तिला धोका पत्करावा लागला. त्यानंतर तिने घटस्फोट घेतला आणि ती आजही अविवाहित आहे. तेजश्री प्रधान. अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता शशांक केतकर यांनी लग्न केलं होतं, पण वर्षभरातच त्यांचा संसार मोडला. त्यानंतर तेजश्रीने सिंगल राहणं पसंत केलं. या होत्या मराठी अभिनेत्री ज्यांनी घटस्फोटानंतर अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, यापैकी तुमची आवडती अभिनेत्री कोणती? कमेंट करून नक्की कळवा.